नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या खास व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी विशाल, माझ्यासोबत आत्ता जगन्नाथ जानकर आहेत, जे जो आरोप गोपीचंद पडळकरांवर होतो मंगळसूत्र चोरीचा, त्याच्यावरून आत्ता विधानभवनात राडाही झाला, घोषणाबाजी झाली, त्या गुन्ह्यातले सह आरोपी आहेत जगन्नाथ जानकर जे आहेत ते. मंगळसूत्र चोरीचा गुन्हा काय होता, गोपीचंद पडळकरांना आजही त्यावरनं का डिवचण्यात येतं, किंवा त्यावेळची आंदोलनं का व्हायची, त्यावेळी यांना दोन दोन महिने जेलमध्ये का टाकलं जायचं, बरेच किस्से या मुलाखतीमधून तुम्हाला उलगडणार आहेत. त्या काळचा, या कार्यकर्त्यांचा, या नेत्यांचा संघर्ष तुम्हाला या मुलाखतीतनं उलगडणार आहे. इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला या मुलाखतीत मिळणार आहे. तुमचं स्वागत आहे स्टोरी डॉट कॉममध्ये.
नमस्ते.
महाराष्ट्राला सर्वात पहिला पडलेला प्रश्न म्हणजे तुमचा एक हातकडे घातलेला फोटो व्हायरल होतो, त्या फोटोमागची हिस्ट्री जाणून घेण्याची खूप क्युरिओसिटी सगळ्यांना.
आता जो जो बेडीचा गोपीचंद पडळकर साहेबांचा माझा जो फोटो व्हायरल होतो त्याच्या खाली आता हे जे विरोधक आहेत ते टाकतात की मंगळसूत्र चोरीमधले हे आरोपी आहेत, पण परंतु त्या विरोधकांना मला सांगायचं आहे की तो फोटो हा मंगळसूत्र चोरीमधला त्या विरोधकांनाच नाही की तमाम सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचं आहे की तो मुळात मंगळसूत्र चोरीमधला व्हिडिओ म्हणजे फोटोच नाही आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. दुसरा कोण आहे?
तो दुसऱ्या म्हणजे आटपाडी तालुक्याच्या पाणी प्रश्नावरती टेंभू कराड या ठिकाणी जे आंदोलन केलं होतं त्याच्यामध्ये एक तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल झाला होता.
हम्म, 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 हम्म.
त्या गुन्ह्यामध्ये जे आम्हाला अटक झाल्यानंतर कोर्टामध्ये नेल्यानंतर त्या कोर्टाच्या कराड कोर्टाच्या बाहेरचा तो फोटो आहे. म्हणजे तो फोटो मुळात तीनशे पंच्याण्णव मंगळसूत्र चोरीचा जो आरोप जो गुन्हा हे बोलतात खोटा गुन्हा, त्या गुन्ह्या मुळात तो गुन्हाच खोटा आहे, पण त्यामधला तो फोटो पण नाही, तो फोटो पण दुसऱ्या गुन्ह्यातला आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म. किती सालचा तो?
तो साधारण बारा तेरा सालचा फोटो आहे.
मंगळसूत्र चोरीचा, ज्याला तुम्ही आता खोटा गुन्हा म्हणाला, तो गुन्हा नेमका का झाला होता ज्याच्यामुळे तुमच्यावर आजपर्यंत मंगळसूत्र चोर असा शिक्का लागला?
तो जो गुन्हा आहे तो एका गो गोपीचंद पडळकर साहेबांच्या कार्यकर्त्याच्या लग्नामध्ये किरकोळ खालच्या कार्यकर्त्यांची किरकोळ बाचाबाची किंवा किरकोळ स्वरूपाची एक तक्रार झाली होती.
हम्म. हां हां.
त्याच्यामधनं त्या ज्यावेळी हा प्रकार घडला त्यावेळी गोपीचंद पडळकर साहेब पण तिथं नव्हते आणि मी पण नव्हतो. मी आम्ही दोघं आरोपी आहे, पण आम्ही दोघंही तिथं उपस्थित नव्हतो.
हम्म, हम्म.
तो मॅटर झाल्यानंतर काही वेळानं आम्ही तिथं पोचलो होतो, परंतु आम्ही तिथून परत तो मॅटर मिटवला आणि तिथून आम्ही निघून गेल्यानंतर तिथल्या प्रस्थापितांनी ज्यांच्याशी हा इन्सिडेंट घडला होता त्यांना पुढं करून गोपीचंद पडळकर साहेबांनी आम्ही त्याच्यामध्ये बारा तेरा जणांवरती तो तीनशे पंच्याण्णव आणि तीनशे सातचा खोटा गुन्हा दाखल केला.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हां. हम्म, हम्म, हम्म.
आणि एकाच एकाच घटनेमध्ये दोन फिर्याद, दोन वेगवेगळ्या फिर्याद दाखल केल्यात त्याच्यात.
हम्म.
दोन दोन ठिकाणी तुम्ही चोरी केली, दोन ठिकाणी तुम्ही दरोडा टाकला, इन्सिडेंट एकच, असे दोन फिर्यादी उभे करून दोन वेगवेगळे तीनशे पंच्याण्णव आणि तीनशे सातशे खोटे गुन्हे दाखल केले.
हम्म. त्याच्यामध्ये जेलमध्ये जावं लागलं.
त्यामध्ये साधारण आम्ही तेरा जण होतो. त्या साधारण पंचावन्न छप्पन ते दोन महिने त्या प्रकरणात,
म्हणजे मंगळसूत्र चोरीच्या गुन्ह्यात तेरा दिवस जेलमध्ये, तेरा जण
नाही नाही तेरा तेरा जणांना दीड ते दोन महिना जेलमध्ये बसावं लागलं.
त्या गुन्ह्यात, मंगळसूत्र चोरीच्या.
ते हा त्या त्या ते जे खोटे दोन गुन्हे दाखल केले तीनशे पंच्याण्णव आणि तीनशे सातचा, त्या खोट्या गुन्ह्यामध्ये तेरा जणांना दीड ते दोन महिने जेलमध्ये बसावं लागलं.
हां हां हां. त्या गुन्हा घडल्यानंतर जेव्हा तुम्ही बाहेर आलात त्यानंतर अं, कुणी म्हणायचं तुम्हाला असं मंगळसूत्र चोर किंवा घोषणाबाजी व्हायची?
विषय विषयच नाही. आम्ही तो जो गुन्हा दाखल झाला त्यावेळी म्हणजे जे एखाद्या आता तुम्ही बघताय तीनशे पंच्याण्णव तीनशे ह्याच्यातले आरोपी जे असतात त्याला पोलीस हुडकून आणून अटक करतात, परंतु आमच्यावरती हा खोटाच गुन्हा होता म्हणून आम्ही वाजत गाजत अटक व्हायचो ना.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
गोपीचंद पडळकर साहेब ह्या गुन्ह्यामध्ये अटक झाले त्यावेळी चार पाच हजार लोक हलग्या वाजवत गोपीचंद पडळकर पोलीस स्टेशनला हजर झाले होते.
हम्म, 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 हम्म.
आणि ज्यावेळी त्यांचा जामीन झाला त्यावेळी त्यांच्या स्वागताला सांगलीमधनं आटपाडीपर्यंत तीस ते पस्तीस हजार लोक स्वागताला होती.
हां.
म्हणजे आज तुम्ही बघा, मंगळसूत्र चोरीतल्या आरोपीच्या स्वागताला तीस ते पस्तीस हजार लोक येऊ शकतात का?
हम्म.
एक सामान्य कॉमन प्रश्न आहे ना. त्यामुळं हे जे आरोप आहेत की गोपीचंद पडळकरांना कुठेतरी बदनाम करायचं, गोपीचंद पडळकर प्रस्थापितांना नडतोय तर त्याला कुठेतरी या ठिकाणी बदनाम करण्यासाठी, म्हणजे त्यावेळी ते गुन्हे गो ह्या प्रस्थापितांच्या संघर्षामध्ये गोपीचंद पडळकर ह्या असे खोट्या प्रकारचे गुन्हे दाखल केले, दोन दोन महिने जेलमध्ये बसला, तो हे कुठेतरी थांबल किंवा ह्याच्याबरोबरची पोरं थांबतील ह्या हेतूने ते गुन्हे त्यावेळी खोटे दाखल करायचे
हम्म. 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 त्यावेळी व्हायचे. हम्म. आता म्हणजे बराच काळ लोटला या सगळ्या गोष्टींना. त्या घटनेवरती किंवा अशी घोषणाबाजी झाल्यावर, अशी टीका झाल्यावर पडळकरांसोबत काही चर्चा होते
होते ना.
की त्या मंगळसूत्र चोर असा शिक्का लागला किंवा त्याच्यावरनं बोलतात, काय चर्चा होते आज तुमची?
नाही, चर्चा काय आम्ही आम्हाला माहित आहे ना, आम्ही मंगळसूत्र काय चोरलेलं नाही.
हां.
आणि चर्चा आमची कायमच होत असते की ह्या ह्या फोटोमुळे तो विषय पुढे येतोय काय, म्हणजे फोटो एक त्यांना एक हे सापडलंय ना की गुन्ह्यामधले आता त्या फोटो ज्या गुन्ह्यातला फोटोची व्हायरल करतात त्या गुन्ह्यामध्ये कोर्टानं आम्हाला निर्दोष सोडलंय सगळ्यांना.
हम्म. हां, हां, हां. बरोबर. हम्म.
पडळकर साहेबांचं नाही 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 हे जे तीनशे पंच्याण्णव मंगळसूत्र चोरीचा जो गुन्हा म्हणतात हे, त्या गुन्ह्यामध्ये आम्हाला कोर्टानं निर्दोष सोडलंय सगळ्यांना.
तो वेगळा गुन्हा होता. हां. हां, हां, हां. हम्म, हम्म, हम्म.
मग त्यात काही पुरावे सापडले नव्हते.
पुरावेच नाहीत ना.
म्हणजे मंगळसूत्र प्रत्यक्षात चोरलंच नव्हतं.
आता एखादा आरोप ज्यावेळी होतो तो सिद्ध कुठं होतो?
हं.
कोर्टात होतो ना.
बरोबर. हं.
कोर्टानं जर दोषी धरलं तर आम्ही मंगळसूत्र चोरलं, पण कोर्टानं आम्हाला निर्दोष सोडलंय ना.
हं.
आणि म्हणजे ह्या त्यांच्या सरकारमध्ये सोडलंय दोन हजार चौदा च्या नंतर.
हं, हं, हं.
म्हणजे कोर्ट ही हायर ऑथॉरिटी आहे ना, तुम्ही ठरवू शकत नाही ना.
हं. बरोबर. हं, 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 हं.
कोर्टानं निर्दोष सोडल्यानंतर तुम्हाला आम्हाला चोर म्हणायचा किंवा अधिकारच नाही ना कोणाला.
हं. म्हणजे तुम्हाला एवढे आंदोलनं व्हायचे, तुम्हाला जेलमध्ये टाकायचे, तुमच्यावर गुन्हे दाखल व्हायचे, तरीही तुम्ही गृहमंत्र्यांच्या मतदारसंघात जाऊन सभा घ्यायचा. तरीही तुम्ही आटपाडी मतदारसंघाचे दिवंगत बाबर आहेत ते अनिल बाबर, त्यांच्या मतदारसंघात सभा घ्यायचा. त्यावेळी तुम्हाला भीती नव्हती वाटत या सगळ्या गोष्टींची?
भीती वाटाय काय, लोक गोपीचंद पडळकरांच्या बरोबर किंवा आम्ही सगळे असेल, हजारो कार्यकर्ते जीवाला जीव देणारे होते ना.
हं.
आणि आम्ही गोपीचंद पडळकराचा कुठला कारखाना नव्हता किंवा गोपीचंद पडळकर किंवा आम्ही सगळे असेल, स्वतःला काय मिळावं म्हणून ह्यातनं हे संघर्ष करत नव्हतो ना.
हं. हं. हं, हं, हं.
सामान्य जनतेसाठी हा संघर्ष चालू होता ना.
बरोबर, हां.
त्यामुळे सामान्य जनता आमच्या बरोबर असल्यामुळे आम्हाला भीती वाटायचं कारण काय नाही ना.
बरोबर. हं.
लोक ज्यावेळी बरोबर असतात, आमच्यावर खोटा गुन्हा दाखल झाल्यावर आम्ही जेलमध्ये जाताना जेलमध्ये सोडायला पाच पाच दहा हजार लोक येत असली आणि जेलमधनं बाहेर आल्यावर स्वागताला तीस तीस पस्तीस हजार लोक येत असली तर भीती वाटायचं कारण काय?
हं. हां. हं. तुम्ही तेव्हा आहे ना, अ, मी काही व्हिडिओ पाहिले जुने, जे अ, आटपाडीतले होते, म्हणजे तिथली सभा होती तुमची. तेव्हाच्या एखाद्या सभेचा किस्सा माहिती आहे तुम्हाला, जी म्हणजे समोरच्यांच्या खूप विक जिव्हारी लागली असेल?
प्रत्येक सभा गोपीचंद पडळकरांचा प्रत्येक शब्द विरोधकाच्या कायम जिवारीच लागतो.
हां, आजही.
हा आजही लागतो ना. त्यावेळेचे तर विषयच नाही. त्यावेळी तर आज आता थोडंसं आमदार असल्यामुळे किंवा राज्यामध्ये इमेज असल्यामुळे थोडं शब्द जपून वापरावं लागतात, पण त्यावेळी तर गोपीचंद पडळकर एकेरी शब्द प्रस्थापितांच्या बाबतीमध्ये वापरायचे,
हं. हं. हां. एकेरीच बोलायचे पवारांना सगळ्यांना.
सगळ्यांना एकेरीमध्ये बोलायचे त्यावेळची परिस्थिती.
हं.
कारण राजकारणामध्ये नवीन असल्यावर भीतीच नव्हती ना कोणा कशाची एवढी जनता.
हां. हं, हं. तुम्ही त्यावेळी महादेव जानकरांसोबत होतात ना, जेव्हा सुरुवातीच्या काळात आंदोलनात उतरलात?
हो, दोन हजार सहा पाच सहाला गोपीचंद पडळकर राजकारणात आले.
हं.
त्यावेळी ते राष्ट्रीय समाज पक्षापासून त्यांची सुरुवात होती.
हां, हां. हं.
दोन हजार परत ते राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष झाले आणि दोन हजार नऊ साली ते राष्ट्रीय समाज पक्षामधनं विधानसभेची निवडणूक लढले.
हं, हं, हं. हं.
त्यावेळी त्यांना वीस ते सतरा ते वीस हजाराच्या दरम्यान मतदान पडलं होतं.
हां.
त्यानंतर त्यांनी दोन हजार बारा साली जिल्हा परिषदेचं पूर्ण पॅनल आटपाडी तालुक्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून लढवलं होतं.
हं. हां, हां, हां.
आणि दोन हजार चौदा साली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि विधानसभेची निवडणूक लढवली.
हं.
मग त्यावेळी तुम्ही जो दोन हजार नऊचा किस्सा सांगितला, तिथून पुढे खरं गोपीचंद पडळकर आणि तुम्ही सगळे चर्चेत आले का? कारण तुम्ही जे मतं खाल्ले होते त्यावेळी.
बरोबर. दोन हजार नऊ साली ज्यावेळी विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये तिरंगी लढत झाली होती आटपाडी खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये.
हम्म. हम्म.
राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते अनिल भाऊ बाबर, काँग्रेसचे उमेदवार होते सदाशिव पाटील आणि शिवसेना ही त्यावेळी काय तिकडे फारशी नव्हती किंवा भाजप जास्त काय फारशी परिस्थिती तिकडे नव्हती.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळी गोपीचंद पडळकर राष्ट्रीय समाज पक्षामधनं उभं राहिले होते आणि त्यांना जी मतं पडली त्या फरकानं अनिल बाबर पडले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं त्यांना तो पुढं गोपीचंद पडळकर मुळे आपण पडलो ते मनात राहिलं आणि गोपीचंद पडळकर भविष्याच्या आपल्या राजकारणाला धोकादायक आहे, त्याला इथंच कुठंतरी थांबवला पाहिजे.
हम्म, हे त्याच्या मनात राहील. हम्म, हम्म. हम्म.
ह्या व्यूहरचनेतनं गोपीचंद पडळकरांच्या वरती तिथनं पुढे मग हे खोटे गुन्हे दाखल सुरुवात केली. कारण त्यांना सपोर्टिव्ह त्यावेळी अनिल भाऊंचे म्हणजे राज्याचे गृहमंत्री आर आर आबा आहेत, त्यांचे मानसबंधू हे बाबरसाहेब होते.
बाबासाहेब, हां.
त्यामुळं एखादा किरकोळ मॅटरमध्ये सुद्धा आटपाडीच्या पोलीस स्टेशनला आर आर पाटलांचा थेट फोन यायचा, थेट गृहमंत्री पोलीस स्टेशनला फोन करायचा की गोपीचंद अडकला पाहिजे, अशी परिस्थिती होती.
थेट गृहमंत्री पोलीस स्टेशनला फोन करा. हां. म्हणजे तुम्ही सतत पोलीस आणि तुम्ही त्यावेळी चेसिंग सुरू होतं.
संघर्ष पोलीस आणि आम्ही, कायम आमचा संघर्ष पोलीस आणि आम्ही.
हां. हां. पण तो जो मंगळसूत्र चोरीचा गुन्हा आहे, म्हणजे विशेषतः त्या काळात फार सोशल मीडिया ऍक्टिव्ह नसल्यामुळे तेव्हा त्याची चर्चा जास्त होत नसावी, पण आजच्या घडीला त्याच्यासोबत चर्चा होती. तेव्हा तुम्ही जानकर साहेबांसोबत होतात. जानकर साहेब काय म्हणायचे या गुन्ह्यावरती अशा प्रकारच्या किंवा अशी टीका व्हायची तेव्हा?
जानकर साहेबांना खरी परिस्थिती माहित होती ना.
हां.
गोपीचंद पडळकरांना मंगळसूत्र चोरण्यात पण गोपीचंद पडळकरांची परिस्थिती त्यावेळी पण खराब होती ना.
हम्म,
जरी चळवळीत काम करत असलो तर हजारो लोक जीवाला जीव देणारे कार्यकर्ते त्यावेळी होते.
हम्म.
गोपीचंद पडळकरांना मी सांगितलं तुम्हाला दोन हजार तेराला फॉर्च्युनर गाडी लोकांनी वर्गणी करून गिफ्ट दिली होती.
हम्म. बरोबर. हां, हां.
म्हणजे लोक एवढं प्रेम करत होते. त्यामुळे गोपीचंद पडळकरांना मंगळसूत्र चोरण्याइतपत काय त्यांची परिस्थिती नव्हती ना.
हम्म.
हे फक्त कुठंतरी गोपीचंद पडळकर थांबला पाहिजे ह्या हेतून राजकीय विरोधकांनी ते खोटे गुन्हे दाखल केले ते.
हम्म. गोपीचंद पडळकर आणि तुम्ही सोबत होते, ते आता आमदार आहेत, तुम्ही पण सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत आहात. तुम्ही सध्या काय करता? कारण तुमचा दोघांचा फोटो चर्चेत येतोय. मी जे शोधत होतो फोटोला दुसरा माणूस कोण आहे?
मी दोन हजार म्हणजे गोपीचंद पडळकरांच्या राजकारणाच्या म्हणजे दोन हजार नऊ साली त्यांनी ज्यावेळी विधानसभेची निवडणूक राष्ट्रीय समाज पक्षातनं लढवली त्यावेळी मी सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष विद्यार्थी आघाडीचा मी जिल्हाध्यक्ष होतो.
हम्म. ओके. हां.
जानकर साहेब माझ्या गावातले आणि म्हणजे घरातलेच असल्यामुळं मी इकडे जिल्हाध्यक्ष होतो, पडळकर साहेब तिकडं सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
आणि दोघांचे एक काम करण्याची पद्धत म्हणजे एक धडाडी असते, आक्रमकपणा असतो, तो त्यांनी माझ्यातला हेरला आणि मी त्यांच्यातला हेरला, त्यामुळं आम्ही दोघं असं एकत्र आलो.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. हम्म. आणि मग नंतर आंदोलन, चळवळी सगळ्या सुरुवात.
नंतर आंदोलन, चळवळी,
तुम्ही धनगर आरक्षणाचे ज्या मोर्चा आंदोलन होते त्यात पण बरेच गुन्हे आणि त्या चळवळ झाली होती ना त्यावेळी?
धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये गुन्हे नाहीत झालेले कुठं.
हम्म.
राज्यभर आंदोलनं केली पण त्यावेळी कुठं गुन्हे नाहीत झालेले अजून.
हम्म, हम्म.
म्हणजे किरकोळ स्वरूपाचे गुन्हे झाले, मोठ्या प्रमाणावरचा गुन्हा कुठं अशा पद्धतीचे खोटे गुन्हे ह्या चळवळीमध्ये नाही झाले. म्हणजे दोन हजार चौदाच्या पूर्वीचे जे गुन्हे होते
हम्म, हम्म. तेच चालू आहे.
ते तशा प्रकारचे गुन्हे आत्ता परत नाहीत झालेले.
हम्म. आता गोपीचंद पडळकर म्हणजे मंगळसूत्र चोरीवरनं विषय निघाला म्हणून गोपीचंद पडळकरांना आता जितेंद्र आव्हाडांनी ती घोषणाबाजी केली विधानसभेत आणि नंतर मग जो वाद झाला तो तुम्ही पाहिला, तर या वादाला नेमकं तोंड परत परत का फुटतं, हे परत परत पुढे काय येतं आजही?
परत परत म्हणजे गोपीचंद पडळकर एक सामान्य चळवळीत आलेला कार्यकर्ता आहे, चोवीस तास काम करणारा कार्यकर्ता आहे, चोवीस तास जनतेमध्ये जाणारा कार्यकर्ता आहे.
हम्म. हम्म.
आज गोपीचंद पडळकरांच्या वरती म्हणजे महाराष्ट्रामधली तुम्ही परिस्थिती बघितली तर एम पी सीच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न असू द्या किंवा सामान्य दलित समाजाचा जो पुतळा इकडचा मिरजचा काढला किंवा आटपाडीमधला दलित बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काढला, म्हणजे कुठल्याही प्रश्नावरती गोपीचंद पडळकर आज आक्रमक लढतोय ना,
हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे ह्या लोकांना थोडंसं खटकतंय.
तुम्ही रायगडावर पण गेलते एकदा, ते वाघ्या पुत्र वाघ्या कुत्र्याचा जो विषय होता सगळ्यात आधीचे आंदोलन झालं होतं.
ज्यावेळी वाघ्या पुतळा वाघ्याचा पुतळा पाडला होता त्यावेळी सुद्धा त्यावेळी काय आम्ही म्हणजे गोपीचंद पडळकर एक म्हणजे वादळ त्यावेळी होतं, पण हे मीडियामध्ये एवढं त्यावेळी चर्चेत नव्हते.
हम्म. माहित नव्हतं तेव्हा.
त्यावेळी सुद्धा
मला तुम्ही तो आता फोटो दाखवला तुमचाच गोपीचंद पडळकरांनी काढला आणि त्यांचा तुम्ही काढला होता नंतर.
काढला होता हा. आम्ही दोघं आणि आमच्याबरोबर त्यावेळी नागेश वाघमोडे म्हणून आमचे एक माळशिरसचे कार्यकर्ते, आम्ही हे तिघं आणि अजून एखाद दुसरा आम्ही रायगडावरती गेलो होतो त्यावेळी.
हम्म, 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 हम्म. हा. आता तुमच्या म्हणजे त्यावेळचं राजकारण फार वेगळं होतं, म्हणजे गृहमंत्री तुमच्या जिल्ह्यातले होते आणि मग आता बरनेते होते अजून सुद्धा वसंतदादांच्या कुटुंबातले सुद्धा. तर त्या वेळच्या राजकारणात आणि आजच्या राजकारणात काय बदल जाणवतोय तुम्हाला? बदललंय राजकारण सगळं?
शंभर टक्के बदललं ना. आज तिथं गोपीचंद पडळकरांचा शब्द जिल्ह्यात फायनल आहे ना.
हां.
एक काळ असा होता की ही सगळी प्रस्थापित मंडळी गोपीचंद पडळकरांना थांबवायसाठी प्रयत्न करत होती, पण आज अशी परिस्थिती आहे की गोपीचंद पडळकरांनी सगळ्याला थांबवले.
हम्म, हां.
ही राजकारणातला बदलच आहे ना,
म्हणजे जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष होते, आता माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील किंवा वसंतदादांचं कुटुंब, म्हणजे या सगळ्या राजकारण्यांमध्ये आज गोपीचंद पडळकर जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात वर्चस्व आहे.
शंभर टक्के ना. दो त्यांनी दोन हजार मागची लोकसभा निवडणूक लढवली, त्यामध्ये तीन लाख मतं घेतल्यात ना.
हम्म,
त्यांचा जिल्ह्यापुरतं नाही, राज्यामध्ये गट आहे ना आज.
हम्म, हम्म, हम्म.
गोपीचंद पडळकर साहेबांच्या वरती लाखो तरुण आज प्रेम करतात ना, आणि जीवाला जीव देणारे तुम्ही आता बघितलं ना विधानसभेमधला राडा,
हम्म, हम्म, हम्म. राडा झाला, त्यात मारहाण करणारा कार्यकर्ता.
कार्यकर्ते म्हणजे जीवाला जीव देणारे कार्यकर्ते, एखाद्या आपल्या नेत्यावरती आल्यावर कोण कोणाला सोडणार नाही ना.
हम्म. पण पडळकरांना त्यात बॅकफुटवर जावं लागलं, कारण त्या कार्यकर्त्या तुमचा हात नेलं, त्याने मारहाण केली, मग त्याची पार्श्वभूमी.
आता कोण त्यामध्ये पार्श्वभूमी कोणाचा कार्यकर्त्याचे, जितेंद्र आव्हाडांचा जो कार्यकर्ता आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे, तुम्ही त्याचे फोटो व्हायरल झाले.
हम्म. हम्म.
कार्यकर्ता ज्यावेळी एखाद्या नेत्याच्या जवळ येतो त्यावेळी कोण काय त्याची हिस्ट्री तपसून त्याला कार्यकर्ता करत नाही ना.
बरोबर, हो.
चळवळीतनं आपण ज्यावेळी काम करत असतो त्यावेळी अनेक कार्यकर्ते आपल्याबरोबर जोडले जातात ना.
बरोबर.
त्यामध्ये त्याच्यामध्ये गोपीचंद पडळकरांचा दोष आहे किंवा त्या कार्यकर्त्याचा तरी दोष आहे असं काय नाही ना.
हम्म, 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 हम्म.
आणि त्या जे आरोप करतात ते त्याच्यावर बी खोटेच गुन्हे दाखल आहेत ना कार्यकर्त्यावर बी त्या.
हम्म, हम्म, हम्म. तर <clears throat> Gopichand Padalkar आणि मंगळसूत्र चोरी हे आरोप नेहमी होतात, त्याच्यावरती त्यांच्या सहकार्याकडूनच हे सगळे मुद्दे आणि त्यांचं आंदोलन, त्यांच्या सुरुवातीच्या उमेदीच्या काळातले दिवस हे सगळे जाणून घेतले. यावर तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.